श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला सांगणार आहे कर्म कसं फिरतं. एक भिकारी होता, तो दररोज जाऊन भीक मागायचा. कोणी काही दिले तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन निघून जायचा. एका दिवशी सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर तू, काम कर, का काम करत नाहीस, आयुष्यभर फक्त भीकच मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलून द्यायचा. पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांची क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा त्याने धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. सावकाराने रागात थेट त्याच्यावरती दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले, तरीही तो देव तुझी पापे क्षमा करो असं म्हणत तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. या मागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं. आणि तो भिकाऱ्याला मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कुणी भिक्षा दिली तर कुणी त्याला मारले, अपमानित केले, शिवीगाळ केली, पण भिकारी एवढेच म्हणायचा, देव तुमची पापे क्षमा करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला लागला. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपलेली होती. ती त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज जेवण मिळाले का आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या, एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्या पापांचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षापूर्वी आपल्याकडे काहीच नव्हतं. आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारीबाई डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो. भाकरीच्या जागी कोरे कागद टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, हो, मला आठवते सगळं. किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितलं तेव्हा मी त्याला रस्ता दाखवला नाही. तेव्हा कधी तो भाकर मागायला आला, फक्त त्याला शिव्या दिल्या. एकदा त्याला वाटी फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईन. मी आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था आहे. म्हणून मी कोणाला शाप देत नाही. आपल्या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. माझ्यावरती अशी वेळ कोणत्याही व्यक्तीवरती येऊ नये. माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वादच असतो.
कारण असे दिवस मला दुसरं कोणाच्याही वाटेला नाही येऊ द्यायचे. म्हणून मी माझ्यावर अन्याय करण्यासाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो. कारण त्यांना माहीत नाही की कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्याला भोगावे लागू नये म्हणून माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार चुपचापणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवली होती. त्याने भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली. हसतमुख आवाजात म्हणाला, माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. जेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो आणि निघून गेला. माणूस फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात. फक्त देव सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगले कर्म करा. कारण कर्माचा हिशोब हा कधीच कोणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करतच असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधी तुम्हाला रीत करत नाही. कोणालाही कमी लेखू नका, कुणाचीही टट करू नका, कोणाचीही टिंगल करू नका, कोणाच्या गरिबीवरती हसू नका, कोणाला टोचून बोलू नका, कधी कोणाला पान उतारा करू नका. कारण नियतीचा पलटणारा वार कधी होईल हे कोणालाच सांगता येत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.